नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आली अंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै चोवीसचा महागाई भत्ता तीन टक्के, ए I C P आयची आकडेवारी झाली जाहीर. दोन महिन्याची सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार थकबाकी, त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. सप्टेंबर महिन्यात मोठे अपडेट मिळण्याची आशा केंद्रीय कर्मचाऱ्यांना आहे, कारण सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला ए I C P I निर्देशांकात जुलै महिन्याची आकडेवारी जाहीर होईल. आतापर्यंत जानेवारी चोवीस ते जून चोवीस पर्यंतची आकडेवारी जाहीर झाली आहे आणि तुम्हाला हे माहितीच असायला पाहिजे की महागाई भत्त्याबाबत कोणतीही सुधारणा केली जाते ते ए I C P I डेटाच्या आधारावरच. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना खूप खास आहे, कारण सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्त्याबाबत अपडेट जाहीर होऊ शकतो. डेची गणना करण्यासाठी ए I C P I निर्देशांक डेटा खूप महत्वाचा आहे. अशा परिस्थितीत दर सहा महिने डेटाच्या आधारावर डे वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. सध्या या वर्षातील पाच महिन्याची आकडेवारी जारी करण्यात आली आहे. जुलैचे आकडे येणे बाकी आहे. जानेवारीत ही आकडेवारी एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर आली. यानंतर फेब्रुवारी महिन्यात ए I C P I निर्देशांकाचे आकडे एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकापर्यंत जाहीर झाले आहे. यानंतर मार्चमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ पॉईंट, एप्रिलमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट चार आणि मे महिन्यात एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ पॉईंट जाहीर करण्यात आले आहे. जून महिन्यासाठी ए I C P I निर्देशांकाची आकडेवारी एकशे एकोणचाळीस पॉईंट चार अंकापर्यंत आकडेवारी जाहीर झाली आहे. या आधारावर अंदाजे महागाई भत्ता त्रेपन्न पॉईंट छत्तीस टक्क्यावर आला. आता जुलै महिन्याची आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नाही. त्यानंतर हा आकडे आणखी वाढू शकतो. मात्र यावेळी महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. फक्त अंदाज आहे, कारण सरकार दशांश मोजत नाही. जुलै महिन्याची आकडेवारी झेप घेतल्यास डे मध्ये चौपन्न टक्क्यापर्यंत वाढ केला जाऊ शकतो. सध्याच्या आकडेवारीवर नजर टाकली तर यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यापर्यंत वाढ होणे अपेक्षित आहे. एवढा महागाई भत्ता आतापर्यंत मिळत आहे. महागाई भत्त्याबाबतचे शेवटचे तीन बदल चार टक्के झाले आहे. दोन हजार तेवीस मध्ये केंद्र कर्मचाऱ्यांमध्ये आठ टक्के वाढ झाली आहे. त्यामुळे सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळत आहे. मात्र यावेळी चार टक्के वाढ होण्याची आशा कमी आहे, कारण आकडेवारी पन्नास टक्क्यापर्यंत येण्याची शक्यता दर्शविते. जुलै महिन्याची आकडेवारी येणे बाकी असले तरी चार टक्के वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र जून पर्यंतची आकडेवारी केवळ तीन टक्के दर्शवित आहे. महागाई भत्ता कसा ठरविला जातो? केंद्र आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची समीक्षा वर्षातून दोनदा म्हणजे दर सहा महिने केली जाते आणि हे पुनर्वलोकन ए I C P I निर्देशांकाच्या डेटाच्या आधारावर केले जाते. ए I C P I निर्देशांकाचा data दर महिन्याला प्रसिद्ध केला जातो. सहा महिन्याच्या आकडेवारीच्या आधारे महागाई भत्ता किती वाढवायचा किंवा किती कपात करायचा हे सरकार ठरवते, त्याची समीक्षा करते. गेल्या तीन सुधारणांमध्ये महागाई भत्त्यात सतत चार टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. मात्र यावेळी महागाई भत्ता तीन टक्के वाढू शकतो. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घोषणा होऊ शकते. पंचवीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, ज्यामध्ये अनेक मुद्द्यावर चर्चा होणार आहे. यामध्ये महागाई भत्त्याबाबतही घोषणा केली जाऊ शकते. मात्र याबाबत सध्या कोणतीही अपडेट जारी करण्यात आली नाही. परंतु माध्यमाच्या सूत्रावर विश्वास ठेवला तर सप्टेंबर महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए संदर्भात चांगली अपडेट मिळू शकते. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्त्याबाबत मंजुरी मिळू शकते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.